मित्रांनो नमस्कार. आज आहे 18 जून आणि सकाळचे 9 वाजत आहेत. आज दिवसभराच्या दरम्यान राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आज आपल्याला बघायला मिळू शकतो आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट असणार आहे याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी दुपारनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपारनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची देखील शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, आजचा जर अंदाज बघायचा झाला तर खास करून दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर कायम बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, त्यानंतर पाचोरा, मालेगाव या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर चिखली, बुलढाणा, जालना, लोणार आणि सैलू या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला दुपारनंतर बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, उत्तरेकडे जर बघायचं झालं तर नंदुरबार आहे, धडगाव आहे, नवापूर, धुळे, साक्री, औहा, शिरपूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या दरम्यान जर बघायचं झालं तर पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच नाशिकपासून दक्षिणेकडे इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर खोपोली आहे, गोरेगाव, पुण्याचा पश्चिमेकडचा परिसर, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्यादरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, अहमदनगर, दक्षिणेकडे जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे, खास करून दुपारनंतर. त्यानंतर पंढरपूर आहे, सोलापूर, इंदी, तुळजापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला या भागामध्ये बघायला मिळेल. सर्वदूर असा पावसाचा जोर कायम राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर वैजापूर आहे, त्यानंतर जामखांडी, रायबाग, गोकाक, निप्पणी आहे, कोडोली आहे, सांगली, कराड, विटा, वडूज या भागात सुद्धा मध्यम किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस किंवा सर्वदूर असा पावसाचा जोर हा कायम राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात या पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लातूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच पेठ आहे, तुळजापूर, बसव कल्याण, उदगीर, अहमदपूर, परळी, परभणी, कैच, माजलगाव, बीड, धाराशिव या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. तर उत्तरेकडे नांदेड वाघला आहे, देगलूर, उमरखेड, हिंगोली या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला खास करून दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा आणि यवतमाळ या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार आहे. त्यानंतर वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार या भागात सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, वर्धा, कोंढाली, नागपूर, वरुड, संसार या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर भंडारा, गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी, चंद्रपूर आणि राजुरा, ताडोबा या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. परंतु गोंदियापासून जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच डोंगरगड आहे, अंबागड चौकी, कापसीचा पूर्वेकडचा परिसर, धमतरी, कांकेर, दुर्ग, त्यानंतर रायपूर या परिसराच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे जो हा दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. हा होता दिनांक 18 जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा म्हणजेच दिवसभराच्या दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.